कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीनंतर मतदान यंत्र हे दादा पाटील कॉलेज महाविद्यालयातील श्राम या कक्षात ठेवण्यात आलेले आहेत माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ज्या उमेदवारांना त्या ठिकाणी उपस्थित राहून सुरक्षा व्यवस्था पाहायची असेल त्या ठिकाणी आपण त्यांची व्यवस्था केलेली आहे थर्ड टायरमध्ये ज्या ठिकाणी लोकल पोलीस आहे त्या ठिकाणी सी सी टी व्हीच्या माध्यमातून सदर उमेदवारांच्या प्रतिनिधींना बसण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे त्यात रोहित पवार सतीश शिवाजी खोखरे रामनारायण शिंदे शहाजी विश्वनाथ उबाळे रामप्रभू शिंदे यांचे ह्या उमेदवारांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी रात्री बसलेले असतानाचे रोहित राजेंद्र पवार यांचे जे प्रतिनिधी होते ते एका विशिष्ट सिक्युरिटी गार्डच्या वेशात त्या ठिकाणी बसलेले होते त्याला इतर उमेदवारांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे त्यांच्यात बाचाबाची बाचा झाली त्यानुसार पोलीस निरीक्षक कर्जत यांनी संबंधित सर्व बाचाबाची करणाऱ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर सातशे चौदा ऑफिट दोन हजार चोवीसनुसार भारतीय न्यायसंहिता अधिनियम एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्क्याण्णव एकशे एक्क्याण्णव दोन एकशे पंधरा दोन तीनशे एकावन्न तीन अनुभयी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील ईडीएन स्ट्रॉंग रूममध्ये कोणत्याही व्यक्तीने घुसण्याचा अजिबात प्रयत्न केलेला नाही आहे